नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी थोडी माहिती, एक बदल आहे जो प्रज्ञा बहुउद्देशीय संस्थेतर्फे दिले जाणाऱ्या पुरस्कारांबद्दल आहे. या पुरस्कारांसाठी पुस्तकं पाठवण्याची अंतिम मुदत ही 10 जानेवारी 2026 आहे. व्हिडिओमध्ये 25 डिसेंबर लिहिलंय, पण त्यांची अंतिम मुदत ही 10 जानेवारी 2026 आहे. एवढा बदल लक्षात घ्यावा, बाकी सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता या व्हिडिओबद्दल, हा व्हिडिओ सातारा येथील ग्रंथमित्र डॉक्टर शिवाजीराव चव्हाण ग्रंथालयातर्फे दिले जाणारे साहित्य पुरस्कारांबद्दल आहे. आपलं पुस्तक जर 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या काळात प्रकाशित झालेलं असेल, कोणत्याही प्रकारचं पुस्तक, कोणत्याही प्रकारची साहित्यकृती अनुवादित असलं तरी चालेल, तर आपल्या पुस्तकाच्या 2 प्रती आपल्याला या पुरस्कारासाठी पाठवायच्या आहेत. केव्हा प्रसिद्ध झालेलं, प्रकाशित झालेलं? 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 म्हणजे हे वर्ष. तर या आपण पाठवलेल्या पुस्तकांपैकी 2 पुस्तकांना म्हणजे 2 ग्रंथांना ते पुरस्कार देणार आहेत. ते कोणते पुरस्कार आहेत नीट ऐका. ग्रंथमित्र डॉक्टर शिवाजीराव चव्हाण आणि सौ सुमन चव्हाण उत्कृष्ट ग्रंथ पुरस्कार, हे असे 2 ग्रंथ पुरस्कार आहेत जे ते देणार आहेत. तर आपल्याला आपली पुस्तकं या पुरस्कारासाठी पाठवता येतील. थोडी माहिती डॉक्टर चव्हाण यांच्याबद्दल. ग्रंथमित्र डॉक्टर चव्हाण यांनी महाराष्ट्रातील ग्रंथालय चळवळीला योग्य दिशा दिली होती. सातारा जिल्हा ग्रंथालय संघाचे आणि ग्रंथालय चळवळीचे ते मार्गदर्शक होते. सातारा येथे भरणाऱ्या जिल्हा ग्रंथ महोत्सवाचे ते संस्थापक अध्यक्ष आणि प्रेरणास्थान होते. आणि यासाठी त्यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या पत्नी सुमन चव्हाण यांच्या स्मरणार्थ ते हे पुरस्कार 15 वर्षापासून देत आहेत.
तर आपण आपली पुस्तकं 2 प्रती जे या वर्षी प्रकाशित झालेले आहेत त्याच्या 2 प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत तर 20 जानेवारी 2026 पर्यंत पाठवायचे आहेत. 2 उत्कृष्ट ग्रंथांना ते 2500 रुपये रोख बक्षीस देणार आहेत. कोणत्याही साहित्य प्रकारातलं स्वलिखित किंवा अनुवादित असलं पुस्तक तरी पुरस्कारासाठी आपण पाठवू शकतो. त्यांनी काही नावं दिलेले आहेत संपर्कासाठी. काही शंका असतील किंवा अधिक माहिती हवी असेल तर ते सर्व नावं आणि मोबाईल नंबर्स त्यांचे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याचप्रमाणे पुस्तकं पाठवण्यासाठीचा पत्ता देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.